नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ह्या पूर्णा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. ह्या बाजारामध्ये मित्रांनो नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आजचा मित्रांनो पूर्णा शेळी बाजार होतो. त्या ठिकाणी एक बाजारामध्ये मित्रांनो आजी आली ती. त्या आजीचं वय कमीत कमी 75-80च्या जवळपास वय असेल. एक मुलगा आलता, 12-13 वर्षाचा मुलगा होता. आणि मित्रांनो, त्या आजीने एक शेळी आणि एक पिल्लू घेऊन आलती, पाट घेऊन आलती. पाट खूप चांगली मित्रांनो, 7-8 हजाराची पाट होती. तर त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना त्या आजीला म्हणजे ऑटोतून शेळी काढली की 10-12 व्यापारी गेले आणि ते शेळीला पाडून मागू लागले मित्रांनो. म्हणजे एक प्रकारची ती फसवणूक आहे मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेळीला म्हातारा माणूस असल्यामुळे जास्त वयस्कर माणसं या बाजारामध्ये कुठे गेले पण गेले की म्हणजे त्या ठिकाणी ते व्यापारी लोक जरा पाडून शेळी मागतात. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्यापारी लोक कसे म्हणजे वयस्कर माणसाला कसं सतवितात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे एका शेतकरी म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक कशी होती तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेळी आलेली आहे ऑटोमध्ये. तर व्यापारी लोक या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याची शेळी आताच आलेली आहे. तर व्यापारी लोक या ठिकाणी पाहू शकता एका शेळीसाठी किती लोक आलेले आहेत पाहण्यासाठी. हे संपूर्ण मित्रांनो व्यापारी लोक आहेत. शेतकऱ्याची शेळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
बरं, किती माय खटीशी जवळ काय मग? हा, किती मग?
गिऱ्यामध्ये मायला.
अरे बोल ना माय.
तर मित्रांनो, मायनं 8,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, 8,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
काय काय करायचं? हा? 2,500ला मागितलं.
तर मित्रांनो, 2,500ला पिलू मागलेला आहे. 2,500ला मागला का? तर मित्रांनो, मायनं 8,000 रुपये किंमत सांगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हां, माय बरोबर आहे. माय म्हणाली ती तसंच घेऊन जा. माय गाव कोणतं आहे तू? तर लाईव्ह पाहू शकता Akash Suryawanshi YouTube चॅनलवर. तर 2,500ला पिलू मागलेला आहे. व्यापारी लोक आहेत मित्रांनो या संपूर्ण.
बकरी बडी बकरी 30,000 की बकरी है.
का बोलले?
भाऊजी बोलतात का खर्चून किती द्यायचे?
6पर्यंत जमल, 6.5पर्यंत जमल. बोला तुम्हाला.
बोला तुम्ही, काय तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की दोन सण अडीच?
कोण मागितले?
कोण मागितलं? आम्ही मागितलं काय?
मी मागितले का? मी तर तुमच्या जवळ पैसे दिले की.
हो, मग तुम्ही ना हे एकच आहेत का? आम्हाला माहित नाही का? आम्ही काय येडे आहेत का काय?
मेघनी मंगळ 16 की काय शिडी काय करा, शिडीचं काय करा?
हा, 7,000 घ्या. किती घेता मग? किती घेता मग?
दुसरा सुट्टा माणूस आहे, नको तू 2000ला म्हणायला, 1500ला म्हणायला, पैसे मोज दादा.
घेता किती मग शेळीचे? हा.
हा यूट्यूब चॅनल
मोज.
Akash Suryawanshi.
निश्चित बोला, मला 4ला भेटत नाही, तुमचे बी 6ला 5.
हा, 8,000ला शेळी द्यायची. हा, 8,000ला. 10च्या मध्ये आहे का काय? काय हे सरकार तुम्ही गरमी घेऊन
या लक्षात बदला, आपल्याला तसं काय नाही करायचं.
13,000 बोले होतो, द्यायची 8,000ला. काय करायचं मग? किती घ्यायचे मग आता? किती घ्यायचे मग आता पत्रामध्ये? हा, धर, सोडले पैसे, धर शेळीचे पैसे. 8ला, हा, 8ला, 8.25ला, 8.5ला खेळवला मग.
बमर म्हणतो 27,000 रुपये.
1000 रुपये नाही वाटते. काय करायचं मग?
अरे मग काय भी मिळाले हो?
काय करायचं? ते 12,000, थांब एक मिनिट. ते 12,000 आजी माय म्हणली, मी 8ला मागितली, मला 8ला देऊ नको. तुमचे 12 खोटे म्हणजे 8 खोटे असे ते नेमलं, सरक मला बाजूला. काय मग किती बोलता मग? असं म्हणले सौदा कसं होईल बाबा?
चौदा नाही काय?
वापस दिखा लहान या नेम नाही म्हणाले. अंबर मंगाळ का छोडो सर छोड़ने की सर काय कसं करायचं?
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, व्यापारी लोक खूप कमी कमी पडून मागत आहेत शेळ्या.
नाही नाही,
समोर मित्रांनो माय आलेली आहे आणि ते बारका मुलगा आलेला आहे बाजारामध्ये. तर पिल्लू मित्रांनो, पिल्लू 2,500ला पिल्लू मागलेला आहे मित्रांनो. पाठ पाहू शकता तुम्ही, पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर या ठिकाणी
उससे बड़ा चैनल है मेरा.
मित्रांनो पाहू शकता,
क्या खर्चा आ रहा है, क्या करने का ये मैं ले रहा विचार.
2,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो याची. 2,500ची पाट आहे का पाहू शकता तुम्ही. तर या शेतकरी मित्रांनो, लाईव्ह तुम्ही पाहू शकता Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर.